नातेपुते येथील आरती खुडे यांना D S R India मार्फत बेस्ट ब्युटिशियन अवॉर्ड प्रदान. नातेपुते, तालुका माळशिरस येथील आरती करण खुडे यांना D S R India मार्फत मुंबई येथील सुप्रसिद्ध हॉटेल ताजमहाल पॅलेस इथं इराणी मेकअप आर्टिस्ट कट्टो यांच्या हस्ते बेस्ट ब्युटिशियन अवॉर्ड प्रदान करण्यात आला. दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा सोहळा पार पडला. देशभरातील आठ हजार ब्युटिशियन्सपैकी पूर्ण देशातून सहाशे ब्युटिशियन्सची निवड झाली. त्यापैकी अतिशय कमी वेळामध्ये व कमी वयामध्ये नातेपुतेमधील आरती खुडे यांनी नावलौकिक केले. ही नातेपुतेकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. याआधीही त्यांना दोन हजार चोवीसमध्ये देखील बेस्ट ब्युटिशियन अवॉर्ड संभाजीनगर इथं अभिनेता सिद्धार्थ चांदेकर यांच्या हस्ते मिळालाय. आरती खुडे स्वतः आरतीज मेकओव्हरच्या ओनर आहेत. नातेपुते येथील मेनपेठमध्ये त्यांचं सलोन आहे. त्या स्वतः डी एस आर इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत. देशभरातील सर्व ब्युटिशियन डी एस आर मार्फत स्वतःचं नाव कमवत आहेत व स्वतःची नवीन ओळख करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की देशातील सर्व ब्युटिशियन्स आणि इतर लोकांना स्वतःची स्वप्न पाहण्याचा अधिकार आहे. त्यासाठी मी आणि माझी कंपनी त्यांना सहकार्य करते. या यशाच्या पाठीमागे त्यांच्या मिस्टरांचं मो- त्यांना मोठं योगदान आहे. तसेच त्यासाठी D S R business head Dilip Rane, Chaitali Pansare आणि विद्या दराडे यांचं मोठं योगदान आहे. थोड्याच दिवसात सर्व देशभरातील ब्युटिशियनसोबत डी एस आर इंडिया एक मोठा इतिहास रचेल, यामध्ये काही शंका नाही.